नमस्कार, मी सुविद्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी करणार आहे कोबीच्या वड्या. कोबी असाच ना कोण खायला मागत नाही, भाजी केली तरी ते राहून जाते आणि कोण खायलाच मागत नाही. म्हणून आज मी म्हणते की त्याच्या छान कुरकुरीत अशा वड्या करेन. त्याच्यासाठी मी हा कोबी घेतला आहे आणि कोबी आता असा उभा चिरून घेते. असा उभी हा कोबी चिरून घेतलेला आहे. बघा, चांगला घट्ट पानाचा कोबी आहे आणि आता तो मी हा किसणीवर बारीक किसून घेणार आहे. अशा प्रकारे ना कोबी किसून घ्यायचा बारीक एकदम. ह्या कोबीच्या वड्या खायला एकदम कुरकुरीत, चविष्ट आणि छान लागतात. सगळेजण आवडीने खातात, पण तेवढी कोबीची भाजी आवडीने खाल्ली जात नाही. मग कधी कसं तरी मुलांच्या पोटात जावं म्हणून आपण असं काहीतरी वेगळा वेगळा त्याचा पदार्थ करून मुलांना खाऊ घालायचं, जेणेकरून सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातील. असा मी किसून घेते आणि मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. हे बघा, असा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे कोबी. आपला छानपैकी असं चिरून झालेला आहे कोबी. हा बघा, केस अगदी बारीक आलेला आहे. आता आपण ह्याच्यात टाकूया 1 वाटी बेसन आणि त्याच्या निम्म हे धुतलेल्या तांदळाचं पीठ आहे, थोडं टाकायचं आहे आपल्याला वडी कुरकुरीत व्हायला पाहिजे म्हणून तांदळाचं पीठ. हे बघा, थोडंसं टाकलं तांदळाचं पीठ. नंतर टाकते मी चवीसाठी आलं लसूण पेस्ट 1 चमचा भर घातलेला आहे बघा. त्याच्यामुळे वाससुद्धा त्याचा जाईल आणि छान अशी खमंग अशी अळवडी लागेल. त्याच्यानंतर हा मी चिकन मसाला घालते ह्याच्यात टेस्टसाठी म्हणून. चिकन मसाला घालताय 1 चमचा. त्याच्यानंतर घालायची पांढरी तिळी. हे पांढरी तिळी घातल्यानंतर सुद्धा कुरकुरीतपणा येतो त्याला. 1 चमचाभर हळद, घरगुती लाल मसाला, मालवणी मसाला हा 1.25 चमचा घालते.
एक चमचा आणि थोडीशी घातली आहे आणि चवीनुसार मीठ. एवढं सगळं घातल्यानंतर पाणी न घालताच आधी हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आहे असं, कारण कोबीत आधीच आतमध्ये पाणी असतं, ओलसरपणा असतो, त्याने ते पीठ भिजून जातं. हे बघा किती ओलं झालंय ते. अशा तऱ्हेने आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया. मी एकजीव करते तोपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, Like करा आणि शेअर करायला विसरू नका. हे बघा अशा तऱ्हेने मिश्र करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव असं करून घ्यायचं आहे. हे बघा असं मी एकजीव करून घेतलेलं आहे. सारखं आता छान असा गोळा तयार झाला आहे. आता ह्याला घ्यायचं असं आणि असे रोल करायचे हाताने. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि छान पण लागते, मुलं आवडीने खातात. आदल्या दिवशी जर तुम्ही उकडून ठेवला तर दुसऱ्या दिवशी अगदी तुम्हाला डब्यातसुद्धा न्यायला चांगलं. अशा प्रकारे करून घ्यायचं. अशापैकी हे रोल असे करून घ्यायचे. असं तेलाचा हात लावूया आणि चाळण. हे बघा पाणी उकळत ठेवलंय, पाणीला उकळी चांगली आली आहे. आता त्याच्यावरती ही चाळण ठेवून घेऊया आणि जे रोल केलेत आपण ते एक एक उचलून ठेवायचे. असे उचलून ठेवायचे रोल आणि वरती झाकण ठेवायचं.
वरती असे झाकून ठेवायचे. आता 10 मिनिटातच आपले हे रोल उकडून तयार होतील आणि मग तळायला सुरुवात करायची. आता बघूया उकडून झालेत काय. हे अशा उकडलेत आणि ताट झालेत, छान उकडलेले आहेत. आता आपण हे थंड झाल्यावर कापून घ्यायचे आणि तळायचे. असे कापून घेतलेले आहेत. आता आपण खरपूस अशा तळून घेऊया. अशा प्रकारच्या कोबीच्या वड्या तुम्ही करून बघा, नक्की आवडतील तुम्हाला आणि मुलंही खूप आवडीने खातील. आता परतून घेऊया. छान सोनेरी रंगावर चांगलं भाजून घ्यायचे आहेत ते. या तुम्ही अशाच ताटात वगैरे थापून चौकोनी जरी केलात तरी चालतं. कोबीच्या वड्या आपल्या तयारच आहेत. अशा तुम्ही करा, बघा आणि माझे रेसिपीबद्दल बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद.